नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 60 वर्षे असणाऱ्या नागरिकांना मिळणार दरमहा 3000 रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारत सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. तर वयोश्री योजनेअंतर्गत आता ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 3000 रुपयांची थेट आर्थिक मदत मिळणार आहे. तर या निर्णयामुळे देशभरातील लाखो वृद्ध नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या या निर्णयानुसार आता वयोश्री योजनेचे स्वरूप बदलण्यात आले आहे. तर याआधी या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना विविध सहाय्यक साधने पुरवली जात होती. मात्र वाढत्या महागाईचा विचार करता वृद्धांच्या विविध गरजा लक्षात घेऊन आता थेट आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे वय किमान 60 वर्षे असणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष तत्वाने लागू करण्यात आली आहे. तर या वृद्ध व्यक्तींना निवृत्ती वेतन मिळत नाही, तर कुटुंबाकडून पुरेसा आर्थिक पाठिंबा मिळत नाही किंवा दैनंदिन खर्च भागवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. तर अशा व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले आहे की आम्ही लक्षात घेतले की अनेक ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे त्यांना थेट आर्थिक मदत देणे हा सर्वात प्रभावी मार्ग आहे. तर 3000 रुपयांची ही रक्कम त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यास मदत करेल. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक ज्येष्ठ नागरिकांना काही महत्त्वाची कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. तर यामध्ये बघा, वयाचा पुरावा, जन्म दाखला किंवा आधार कार्ड असावे लागतं. तर आधार कार्ड, बँक खात्याचे तपशील, उत्पन्नाचा दाखला आणि अलीकडील पासपोर्ट आकाराचे छायाचित्र यांचा समावेश आहे. तर अर्ज करण्यासाठी सरकारने 2 पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. तर डिजिटल साक्षर असलेले नागरिक ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. तर ज्यांना ऑनलाईन अर्ज करणे शक्य नाही त्यांच्यासाठी स्थानिक सामाजिक न्याय विभागाच्या कार्यालयात जाऊन ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तर या योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारासोबत समन्वय साधला आहे. तर प्रत्येक जिल्ह्यात एक विशेष कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. तर हा कक्ष अर्जाची छाननी, कागदपत्रांची पडताळणी आणि लाभार्थ्यांची निवड या प्रक्रियांसाठी जबाबदार असणार आहे.
तर एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की आम्ही या योजनेची अंमलबजावणी पारदर्शक पद्धतीने करण्यासाठी कटिबद्ध आहोत. प्रत्येक पात्र ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचेल याची खात्री करण्यासाठी आम्ही विशेष यंत्रणा उभी करत आहोत. तर मित्रांनो, vayoshri yojana ही ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. तर या योजनेमुळे लाखो वृद्ध नागरिकांना त्यांच्या जीवनाच्या सायंकाळी आर्थिक स्थिरता आणि सन्मानाने जगण्याची संधी मिळणार आहे. तर सरकारच्या या निर्णयामुळे भारतातील ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडून येणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.